अकोला जिल्ह्यातील सैनिकाला जम्मू काश्मीर येथे आतंकवाद्यांशी लढताना वीरमरण प्राप्त झालंय. जम्मू काश्मीरमध्ये कुलगाम येथे दहशतवाद्यांसोबत झालेल्या चकमकीत सहा जुलै रोजी अकोला जिल्ह्यातील मोरगाव भाकरे या गावातले प्रवीण जंजाळ हे जवान शहीद झाल्याची माहिती जवानाच्या रेजिमेंटकडनं कुटुंबियांना देण्यात आली.
ते पूर्ण चार वर्ष पूर्ण झाले त्याला. तरी सुट्टी मार्चमध्ये सुट्टीवर आला होता तो. आता रात्री घटना झाली ही. आर्मी डिफेन्स डिफेन्स सर्व्हिस हे बाहेर तर आपण सांगू शकत नाही कोणाला कशी काय करावं लागते सिव्हिलमध्ये. पण जे आहे ते आता जे झालं ते मला अभिमान आहे माझ्या मुलाचा.
अं, कोणी अधिकारी आले होते का, जिल्हाधिकारी किंवा कोणी अ, लोकप्रतिनिधी?
हो, तहसीलदार साहेब आले ते, मॅडम बी आले ते,
लोकप्रतिनिधी वगैरे कोणी आले?
लोकप्रतिनिधी आलं कोणी.
या ठिकाणी आता हे उद्याला येणार आहे, काही तयारी केली आहे यांनी या ठिकाणी काही व्यवस्था केली आहे?
हो, प्रशासन आले ते, तहसीलदार साहेब आले, त्यांनी सांगितलं सर्व आणि ती जागा बी दिली त्यांना, म्हणजे देणार आहेत.
प्रवीण जंजाळ हे चार महिन्यांपूर्वीच सुट्टीसाठी गावी आले होते. या सुट्टीत त्यांचा विवाह झाला होता. प्रवीणची ही भेट कुटुंबासोबत शेवटची ठरली. प्रवीण जंजाळ हे महार रेजिमेंटमध्ये दोन हजार वीसमध्ये भरती झाले होते. त्यांचं पोस्टिंग मणिपूरमध्ये होतं. चार महिन्यापूर्वी सैन्य दलाच्या राष्ट्रीय रायफलच्या क्रमांक एकच्या तुकडीत कुलगाम जिल्ह्यात त्यांना पाठवण्यात आले होते. या पथकासोबतच कुलगाम जिल्ह्यातील मोडरगाम येथे दहशतवाद्यांसोबत चकमक झाली आणि सहा दहशतवादी इथे असल्याची त्यांना माहिती होती. सहापैकी चार दहशतवाद्यांना ठार केल्यानंतर दहशतवाद्यांकडनं जे अंधाधुंद गोळीबार करण्यात आला त्यातली एक गोळी प्रवीण यांच्या डोक्याला लागल्याची माहिती आहे. त्यातच ते शहीद झाल्याची माहिती रेजिमेंटतर्फे कुटुंबियांना देण्यात आली. रेजिमेंटच्या अधिकाऱ्यांनी मोरगाव भाकरे येथील सरपंच उमाताई माळी यांच्यासोबत संपर्क साधून प्रवीणच्या कुटुंबियांशी संपर्क साधून प्रवीण शहीद झाल्याची माहिती कुटुंबियांना कळवली. गावातला सैनिक शहीद झाल्यामुळे जंजाळ कुटुंब आणि मोरगाव भाकरे गावावर दुःखाचा डोंगर कोसळलाय.
स्वभाव स्वभाव चांगला बोलून हुशार होता. चार वर्ष झाले ते नोकरी.
घरी केव्हा आला होता आणि कधी भेटला होता?
जेव्हा तिसऱ्या महिन्यात झालं, मार्च महिन्यात.